Hello friends, M P S C RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश आज एक नवीन बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, बातमी ऐकण्यापूर्वी तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि हा बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि त्याची माहिती तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजच्या आपल्या माहितीला. शासकीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये पाच टक्क्याने वाढ होणार. महागाई भत्ता वाढल्यानंतर तो किती? राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या तसेच केंद्रीय शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये म्हणजेच महागाई भत्त्यामध्ये पाच टक्क्याने वाढ होणार, थकबाकीसुद्धा मिळणार, तसेच तीन टक्के एच आर एसुद्धा वाढणार. तर सविस्तर बघूया मित्रांनो. मित्रांनो, आता राज्य शासकीय कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचारी यांचा महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के आहे, तो आता पाच टक्के वाढण्याची शक्यता आहे. पाच टक्के जर वाढला तर फेब्रुवारीच्या पगारामध्ये किंवा किंवा मार्चच्या पगारामध्ये पाच टक्के आणि सेहेचाळीस टक्क्यामध्ये ॲड केल्यानंतर एक्कावन्न टक्के असा तुमचा महागाई भत्ता एक्कावन्न टक्क्यावरती जाणार. म्हणजेच तुमचा जर पगार मूळ पगार चाळीस हजार असेल आणि त्यावरती पाच टक्के जर वाढ झाली तर महिन्याला तुमची दोन हजार आणि वर्षाला चोवीस हजार रुपये वाढ होते. आणि त्यातच एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो, जर तुमचा महागाई भत्ता पन्नास टक्क्याच्या वर गेला तर तुमचा एच आर ए हा तीस टक्के होईल. म्हणजेच काय, तर तुमचा एच आर ए हा आता जसा सत्तावीस टक्के तो वाढून तीस टक्के होईल. म्हणजे तुमच्या पगारामध्ये एक्स्ट्रा तीन टक्के म्हणजे टोटल आठ टक्के पगारवाढ होईल आणि त्यासोबत त्याची थकबाकीसुद्धा तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करा आणि व्हिडिओला I like करा. नमस्कार.